नमस्कार मंडळी, आज बनवूयात खारीक खोबऱ्याचे लाडू. आणि माझ्याकडे जी खारीक होती अवेलेबल तर ती मी घेतली आणि अंदाजेच मी सगळं खारीक खोबऱ्याचे लाडू जे अंदाजेच बनवत आहे, मी जे सगळं अंदाजे घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे काही इथे डंक नाही बारीक खारीक बारीक करून आणण्यासाठी, तर मी इथे खलबत्त्यामध्येच आता सगळे त्याच्या बिया काढून घेत आहे आतमधल्या, आणि जे कडक असतं वरचा भाग तो सुद्धा काढून घेतला. आणि नंतर खलबत्त्याचंच मी बारीक करून घेतले, म्हणजे मिक्सरला मला जास्त बारीक पावडर करता येईल आणि मला चाळावंसुद्धा लागणार नाही. तर मस्त अशी मी बारीक त्याची पावडर करून घेतली. आणि जे थोडं थोडं मोठं जे थोडं 1 2 4 5 तुकडे होते ते राहिले होते ते मी बाजूला काढून ठेवले, ते जास्त कडक होते. आणि हे घरी बनवलेलं तूप मी अनसॉल्टेड बटरपासून बनवते. त्यानंतर खारीक पावडर मी तुपामध्ये चांगली परतून घेतली आणि खरंच खूप चांगली बारीक झाली होती मिक्सरमध्ये. आणि असं वाटते की आपल्याला की मिक्सर तुटू नये म्हणून मी थोडीशी जास्त बारीक करून घेतली. त्यानंतर खोबरं भाजून घेतलं, त्यानंतर थोडेसे मखाने घेतले. तर मी सगळं हे अंदाजेच घेतलेलं आहे. आणि त्यानंतर 2 मुठी मी बदाम घेतले. तुम्हाला जे हवं ते तुम्ही टाकू शकता, पण मी माझ्याकडे जेवढे अवेलेबल होतं पटकन मला बनवायचे होते म्हणून मी बनवून घेतले. काजूसुद्धा टाकले 2 मुठी. आणि त्याच्यानंतर सगळं हे मी तुपात भाजून घेतलं थोडं थोडं तूप टाकून. आणि त्यानंतर आता सगळं त्याची मी एकत्रच बारीक पावडर करून घेणार आहे. तुमच्याकडे मखाने नसतील तरी काही हरकत नाही आहे. तर आता सगळी बारीक पावडर करून घेतली. त्यानंतर परत खारीक आणि खोबऱ्याचीसुद्धा परत मी बारीक पावडर करून सगळं एकत्र करून वाटून घेतलं. सगळं बारीक झाल्यानंतर त्यामध्ये आता मी विलायची पावडरसुद्धा घातलेली आहे. त्यानंतर मी गूळ कट करून घेतला. नंतर गूळ माझ्याकडे जास्त काळा असा नव्हता, जो तसा आपल्या इंडियन स्टोअरमध्ये भेटला तसा तो मी घेतला. आणि त्यानंतर तूप टाकून मी आता गूळ विरघळून घेत आहे. फक्त इथे काय पाक बनवायचा नाही आहे, तर विरघळून घेतला. आणि लगेच मी आपल्या जे सारण आहे खारीक खोबऱ्याचं त्याच्यात टाकून घेतलं आणि सगळं मिक्स करून घेतलं. आणि म्हणतात ना, हे गरम गरमच बांधावे लागतात लाडू, तर पटकन मी गरम गरम हे लाडू बांधून घेतले. लाडू पटकन बांधावे लागतात. तर सगळे माझे लाडू रेडी झालेले आहेत. तर या खायला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.